गडहिंग्लजमधील डॉक्टर घाळी कॉलेजला ए आय आणि डाटा सायन्स कोर्ससाठी शासनाची मान्यता. सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव मान्यताप्राप्त महाविद्यालय. आंतरराष्ट्रीय स्तरावर नोकरीच्या संधीसाठी विद्यार्थ्यांना नव्या वाटा.
गडहिंग्लज येथील नामवंत डॉक्टर घाळी कॉलेजमध्ये यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून बी एस सी आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि बी एस सी डेटा सायन्स हे अत्याधुनिक अभ्यासक्रम सुरू होत आहेत. महाराष्ट्र शासनाकडून या कोर्सेसला अधिकृत मान्यता मिळाली असून सांगली, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यांमध्ये हे कोर्स सुरू करणारे डॉक्टर घाळी कॉलेज हे एकमेव महाविद्यालय आहे, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी यांनी दिली. या कोर्ससाठी साठ विद्यार्थ्यांच्या प्रवेश क्षमतेला परवानगी मिळाली असून ए आय आणि डेटा सायन्ससारख्या क्षेत्रात सध्या प्रचंड मागणी आहे. यामध्ये data processing, analysis, business intelligence, automation, robotics, data mining यासारख्या कौशल्यांचा समावेश असणार आहे. त्यामुळं I T, electronics, industrial सेक्टरमध्ये नोकरीच्या अमर्याद संधी विद्यार्थ्यांना मिळणार आहेत. या कोर्सेसची शैक्षणिक पात्रता बारावी विज्ञान शाखा पास असून इंजिनिअरिंग सारखीच याची व्याप्ती आहे. पुढे M C A, M S C, M B A यासारख्या पदव्युत्तर अभ्यासक्रमांसाठी सुद्धा या कोर्सेसचा उपयोग होणार आहे. Data scientist, data analyst, A I consultant, data engineer अशा अनेक पदांवर विद्यार्थ्यांना संधी मिळू शकते. प्राचार्य डॉक्टर दत्ता पाटील यांनी विद्यार्थ्यांना आवाहन केलं आहे की त्यांनी प्रवेश लवकरात लवकर निश्चित करावा. कॉलेजकडून विद्यार्थ्यांसाठी aptitude, communication skills, government certified skill training, industry expert seminars यासारखे उपक्रम आयोजित करण्यात येणार आहेत. शिवाय प्री प्लेसमेंट ॲक्टिव्हिटीमुळे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष औद्योगिक क्षेत्राचा अनुभव मिळणार आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आधुनिक आणि जागतिक स्तरावरील शिक्षणाची संधी मिळावी यासाठी उचललेलं हे महत्त्वाचं पाऊल ठरणार आहे, असा विश्वास कॉलेज प्रशासनानं व्यक्त केला आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.